नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अमृत वर्षावाचा सण शरद पौर्णिमा यावर्षी सहा ऑक्टोबर म्हणजे आज साजरा केला जाणार आहे. या उत्सवामागे अनेक धार्मिक आणि वैज्ञानिक श्रद्धा आहेत. सनातन परंपरेनुसार ह्याचे विशेष महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र त्याच्या सोळा गुणांनी उगवतो आणि पृथ्वीवरती अमृत वर्षाव करत असतो. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस देवी लक्ष्मीचा जन्मदिवस आहे. या दिवशी तिची पूजा केल्याने जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. यंदा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्रदर्शनाची शुभ वेळ जी आहे ती रात्री साडेआठ ते पहाटेपर्यंत आहे. तर चंद्रपूजनासाठी अत्यंत महत्त्वाची अशी वेळ रात्री साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत असणार आहे आणि उत्तम मानली जाते. या दिवशी चंद्रोदय पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध बनवून त्याच्यामध्ये ती सूर्यप्रकाशामध्ये ठेवण्याची परंपरा आहे. ही खीर किंवा बासुंदी किंवा दूध प्रसाद म्हणून खाल्ले जाते. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि शांतीचा आशीर्वाद मिळतो. बघा, ही पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा तिथी सात ऑक्टोबर रोजी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ आपल्याला सहा ऑक्टोबर रोजी पाळायची आहे आणि त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी, इंद्र, चंद्र, कुबेर पूजन आपल्याला रात्री बारा वाजता करायचं आहे. हे पूजन कसं करायचं याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये असलेलं दारिद्र्य, दुःख, नकारात्मकता दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू तुम्हाला जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्या आयुष्यात असलेले सर्व दुःख तसेच जे काही अडचणी असतात ते पूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुखसमृद्धी आणि देवी लक्ष्मी धनवर्षाव करेल.
तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, कोणत्या वस्तू आपण जाळणार आहोत, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये दोन ते तीन उपाय मी शेअर करणार आहे. यापैकी कोणता उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्ही करू शकता. तर पहा, संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ जी असते ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यावेळेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आयुर्वेदानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या ऋतू बदलतात, म्हणजेच पावसाळ्याचा शेवट आणि शरद ऋतूची सुरुवात होते. या काळात चंद्राची किरणं अत्यंत शुद्ध आणि थंड असतं. यामुळे शरीर आणि मन शांत होण्यास मदत होते. चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधामध्ये औषधी गुण उतरतात. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी या धनाची देवी माता लक्ष्मी यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस देवी लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. कोजागृतीचा अर्थ या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. असं मानलं जातं या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवरती फिरते आणि विचारते की कोण जागे आहे, कोण जागे आहे. जे लोक रात्रभर जागरण करतात आणि तिची पूजा करतात तिच्यावरती त्यांच्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा आणि धनसमृद्धीचा ती वर्षाव करते. त्याचबरोबर असे मानले जाते की या रात्री भगवान कुबेर, इंद्र, चंद्र, देवी लक्ष्मीची बारा ते बारा पंचेचाळीस दरम्यान पूजा करावी. यामुळे म माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि धन निर्मितीचे मार्ग खुले होतात. मी ही पूजा दरवर्षी करते आणि त्याचे अनुभव देखील मला आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. आता संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही कशासाठी करायचे आहेत बघा. घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या प्रत्येकाच्या घरात असतात. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी आपल्याला मेहनतीला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जो पण पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. ह्या ना त्या कारणाने तो बाहेर जातो आणि मग तो तुमच्या मागे लागणारी आजारपण असो किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते तर दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारात तुमच्या घरात आलेला पैसा निघून जातो आणि महिनाअखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण कायम राहते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून वारंवार उधार पैसे, उसनवार पैसे किंवा कर्जाच्या स्वरूपात घ्यावे लागतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केलं तरी तुम्हाला सापडत नाही. बघा, पैसा हा पैशाला खेचतो असं म्हणतात. आपल्या मूलभूत गरजा भागून, आपल्या ग खर्च भागून थोडाफार तरी पैसा जो आहे तो आपला बॅलन्स जमा झाला पाहिजे, तिजोरीमध्ये शिल्लक राहिला पाहिजे. हाच पैसा जो आहे तो पैशाला आकर्षित करतो आणि अशाच घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती स्थिर नांदते असं म्हणतात. जर तुमच्या घरामध्ये तुमचा कमवलेला पैसा शिल्लक राहत नसेल तर तुमच्या घरामध्ये ती लक्ष्मी चंचल आहे, अस्थिर आहे असं मानलं जातं. बघा, आणि लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत आणि कोजागिरी पौर्णिमा ही तर अतिशय महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी जेही उपाय तुम्ही कराल त्याचं तुम्हाला लाभ होईल, फळ मिळेल. कारण बघा, या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करतात. कोजागिरी पौर्णिमेपासून ते दिवाळीच्या अमावस्येपर्यंत ती पृथ्वीवरती प्रत्येक घरामध्ये ती जाऊन बघते. त्यामुळे या पंधरा दिवसामध्ये आपण जमेल तेवढ्या सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी कराव्यात. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमा ते दिवाळी लक्ष्मीपूजनच्या काळात घरामध्ये असलेली दारिद्रता घालवण्यासाठी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जो एक उपाय आहे तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
बघा.
तर बघा, आजच्या दिवशी तुम्हाला कापुरासंबंधी उपाय करायचा आहे, तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. पौर्णिमा तिथी या दिवशी समुद्राला देखील भरती येते आणि सायंटिफिकली बघायचं झालं तर मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होते, म्हणून बऱ्याचशा मानसिक त्रासांना बऱ्याच जणांना सामोरे जावं लागतं. जसं की बऱ्याचदा आपली खूप चिडचिड होते, विनाकारण आपल्याला समजत नाही, सगळं काही सुरळीत घरात चालू असतं तरी घरातील एखाद्या स्त्रीची, पुरुषाची सतत चिडचिड होणे, घरातील इतर सदस्यांवर रागराग करणे, घरातील लहान मूल किरकिर करत राहणं, व्यवस्थित तो खात पीत नाही, याचा देखील आपल्याला त्रास होतो. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, अभ्यासात मन लागत नाही, घरातल्यांचं ते ऐकत नाही, कशात ना कशात ते गुंतलेले असतात आणि मग याचा त्रास आपल्याला होतो. कारण आपल्या प्रत्येकाला वाटतं आपलं मूल खूप पुढे गेलं पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे. कारण बघा, आजच्या या स्पर्धात्मक जगामध्ये जर टिकून राहायचं असेल तर मुलांनी अभ्यास करावाच लागेल. पण मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना असलेले दोष ते संपूर्णपणे दूर व्हावेत यासाठी विशिष्ट तिथीवरती काही उपाय करावे. विशेषतः पौर्णिमा अमावस्येला केलेले उपाय अतिशय शीघ्र फलदायी असतात. तर पहा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे आधी सांगितल्याप्रमाणे दिवे लागणीपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधी करू शकता. दिवा लागण्याच्या वेळेस करणार असाल तर तुम्ही प्रदोष काळी वेळी सत्यनारायण करणार असाल तर त्या सत्यनारायण पूजेसमोर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर केला तरी चालेल. आणि रात्री बाराला केला तर इंद्रचंद्र कुबेर पूजन करणार असाल तर तिथे बसून हा उपाय करायचा. पहा, कोजागिरी पौर्णिमेला धनप्राप्तीसाठी कापूर लावण्याची विशिष्ट उपाय उपलब्ध आहेत. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असल्याने कापूर वापरून प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीला विशिष्ट असे उपाय केले जातात.
विशिष्ट
आणि बघा, तर आता या पहिल्या उपायासाठी आपल्याला काय करायचं, एक मातीचं भांडं घ्या, मोठ्या आकाराची पंती असेल ती चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं, शेणाची गौरी घ्यायची, ती घ्यायची. एक गौरी असेल तर घ्या, नाहीतर दोन घेतल्या छोट्या छोट्या तरी चालेल. त्यानंतर त्यावर पाच भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या. त्यानंतर पाच अखंड लवंगा ठेवायच्या, तिला फूल असेल अशा लवंगा ठेवायच्या आहेत. शिवाय शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि या सर्व वस्तू आपल्याला घेऊन घराच्या उंबरठ्यावरती जायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्ही हळदीचं लेपन केलेलं असेल तर त्या मधोमध तुम्हाला हा उपाय करायचा. मातीच्या भांड्यामध्ये आपण जी शेणाची गौरी घेतलेली आहे ती आपल्याला प्रज्वलित करायची. त्यासाठी आपल्याला कापुराचा वापर करायचा. त्यासाठी कापुरावरती एक दोन थेंब शुद्ध गाईचं तूप घालायचं. कापुरामुळे काय होतं, शेणाची गौरी लवकर पेट घेते आणि कापुरामध्ये आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून कापूर हा वापरायचा आहे. तसेच देवी लक्ष्मी प्राप्तीसाठी बऱ्याचशा उपायामध्ये शेणी वापरली जाते. उंबरठ्यावरती मधोमध हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करा किंवा मग रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरती पाच फूल लवंगा ठेवायच्या. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा किंवा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा.
असं म्हणतात की उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं स्थान आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती कुलदेवीचं देखील स्थान आहे. त्यामुळे हा मंत्र जप केल्याने आपल्या घराकडे आकर्षित होते. अष्टलक्ष्मी या उपायामुळे प्रसन्न होते. त्यामुळे हा उपाय करायचा आहे. गौरी जळत आहे तोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त जप करायचा. अकरा वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता. धूर आपल्या घरभर पसरतो आणि बाहेरही पसरतो. आपलं मन यामुळे शुद्ध होतं आणि घरातील नकारात्मकता, दारिद्र्यता दूर दूर होते. बघा, आपला जो मेन डोअर आहे तर तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे. तुम्हाला डोअर उघडा ठेवणं शक्य नसेल तर सेफ्टी डोअर असेल तो लावून घ्या आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे मातीचं भांडं ठेवायचं किंवा मग हे करणं शक्य नसेल तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत जळतं आहे तोपर्यंत जळून द्यायचं आणि जेव्हा ते जळून शांत होईल तेव्हा ती जे रक्षा तयार होते तेव्हा ती संपूर्ण कुटुंबातील सदस्यांना थोडी थोडी लावायची आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये ही राख टाकायची आहे. तर बघा, अतिशय हे साहित्य जे आपण वापरलेलं होतं उपाय करण्यासाठी तर ते अत्यंत सात्विक होतं. त्यामध्ये शेणाची गौरी, त्यानंतर शुद्ध गाईचं तूप घातलं, कापूर आहे. त्यामुळे नकारात्मकता, दरिद्रता, जे दोष आहेत ते दूर होतात आणि देवी लक्ष्मी या उपायामुळे प्रसन्न होते. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आवाजाबद्दल माफी असावी.